नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. शेतकऱ्याच्या घरी कशा पद्धतीनं आंबे उतरवल्यानंतर ते पिकवण्यासाठी टाकले जातात ते मी तुम्हाला दाखवते. आणि किती सारे आंबे आहेत जे आपल्याला शहरात पाहायला सुद्धा मिळत नाही. तर बघा, इथं अशा पद्धतीनं हे सगळे आंबे हे उतरवलेले आहेत आणि तुम्ही कलर बघू शकतात आंब्यांचा की किती छान आहे. गावरानी आंबा आहे हा. कोणता नाना?
बोरशे.
बोरशे आंबा म्हणतात त्याला. आणि काय नाव आहे त्यानं अजून काय म्हणतात तुमचं? बोरशेच.
बोरशे.
तर साईज बघू शकतात की किती मोठी आहे. लहानसुद्धा आहेत. आंबट आहे का हो असा लोणचा नाही का पिकाणाच आहे?
लोणच्यासाठी बी रसासाठी बी.
हां, आणि लोणच्यासाठी स्पेशल अशी सुद्धा ही कैरी आहे.
कच्ची आंबट लागते आणि पिकून एकदम गोड लागते.
हां, तर माझे वडील म्हणतायत की ज्यावेळेस हा आंबा असा रॉ असतो म्हणजे कच्चा असतो, पिकलेला नसतो, तर त्यावेळेस खूप खट्टी ही कैरी आहे. आणि ज्यावेळेस तो अशा पद्धतीनं कलरला येतो आणि पिकवायला घातल्यानंतर तो खूपच असा गोड लागतो आणि थोडासा आंबटपणा असतो. जसा आपण गावरानी आंबा म्हणतो की तर तशा पद्धतीनं त्याची टेस्ट येते, पण खाण्यासाठी अतिशय स्वादिष्ट असा आंबा आहे. आणि दरवर्षी मला कॅरेट भरून आंबे हे माझ्या आईवडिलांकडून पोच केले जातात. मागच्या वर्षी फक्त भेटले नाहीत कारण आम्ही लांब होतो. तर इथंसुद्धा एक कॅरेट भरलेला आहे बघा. तर हे झालेले आहेत आंबे आणि हे आता ते पिकवण्यासाठी घालतील. हे पिकवायचे बाकी आहेत, हे आता तोडून आणलेले आहेत आणि हे कॅरेट त्यांनी जे पिकवण्यासाठी आंबे घातलेले आहेत त्याच्यातून काढलेला आहे. तर हा आंबा जो आहे तो तयार आहे. तर बघा, ज्यावेळेस तो कच्चा असतो तर त्यावेळेस मी तुम्हाला दाखवते की कसा असतो. एक मिनिट. तर हा जो आंबा आहे तो पिकलेला आहे, जो मी कॅरेटमधून तुम्हाला आता दाखवला. हे जे कॅरेट आहे तर त्याच्यात जे आंबे आहेत तर ते असे झालेले आंबे आहेत, हे पिकलेले आंबे आहेत. आणि रॉ कैरी जी असते तर ती अशी आहे. ज्यावेळेस हा आंबा पिकवण्यासाठी घातला जातो किंवा झाडावरच बाकीचे, आता हे लवकर पिकतील. हा जो कलरचा आंबा आहे, ही कैरी आहे अजून, आणि हा कलरला सुद्धा झाडावर येतो, पण ज्यावेळेस तो पिकतो पूर्णपणे, अशी जरी कैरी असली तरी ज्यावेळेस ती पिकायला घातली जाते तर अशा पद्धतीनं तिचा कलर होतो आणि खाण्यासाठी अतिशय उत्तम असा हा आंबा आहे. घरचे आंबे आहेत आणि कुठल्याही केमिकल विना हे पिकवले जातात, तर त्याची खाण्याची मजा ही वेगळीच असते.
तर हे कॅरेट भरून जे आहेत ते आता विकण्यासाठी वडील घेऊन जाणार आहेत. आणि सुद्धा आहेत दुसऱ्या रूममध्ये, मी तुम्हाला दाखवते. त्या झाडावर पिकलेल्या कैऱ्या आहेत बरं का. तर त्याला आपण पाडी आलेला आंबा म्हणतो की नाही, तर तशा पद्धतीनं कैऱ्या ह्या पिकून झाडावरून खाली पडलेल्या आहेत. तर त्या एवढ्या निघाल्या आहेत, त्या इकडच्या रूममध्ये आहेत. तर बघा ही जी कैरी आहे तर ही साग म्हणतात तिला अहिराणी भाषेत. तर पाडी आलेला आंबा किंवा जिची साग पडते पिकून झाडावरून जो परिपूर्ण आंबा झालेला असतो, मधली कोय जी आहे ती परिपूर्ण झालेली असते आणि हा पिकून झाडावर तो आपोआप खाली गळतात त्या कैऱ्या बघा. आणि हिचा वास पण एकदम छान आहे आणि खाण्यासाठी ही इतकी गोड लागते की ज्याने कोणी अशी साग खाल्ली असेल तर त्यालाच म्हणजे त्याचा स्वाद कळू शकेल. तर इथं ही भरलेली आहे पूर्ण तगारी. त्याच्यानंतर ह्या याच्यामध्ये आहेत, ह्या सुद्धा सागी आल्या बघा, नरम लागतायत हाताला अगदी टोचल्यावर. तर सगळ्या तशाच आहेत बघा. आणि शेतकऱ्याच्या घरी अशा पद्धतीनं पसारा हा असतोच. <laughs> आणि इथं सुद्धा आहेत बघा. तर ह्या एवढ्या कैऱ्या ज्या आहेत त्या पाडी आलेल्या आंब्याच्या आहेत, म्हणजे आपोआप या झाडावर पिकून खाली पडलेल्या आहेत. आणि तिकडे ज्या मी तुम्हाला दाखवल्यात तर त्या आताच नुकत्याच झाडावरून खाली उतरवलेल्या आहेत, त्या आता पिकवण्यासाठी घालतील. आणि इकडच्या रूममध्ये आहेत. इकडे उजाळणी पडस
ते दरवाजा खोलणार लागेल.
ते मजार जाता नाही आहे का ना. तर इथं थोडा अंधार आहे कारण तो दरवाजा तिकडनं बंद केलेला आहे. तर इथं बघा अशा पद्धतीनं पिकायला घातलेल्या आहेत कैऱ्या बरं का.
ते पण
हे बघा. तर हे जे कुटार असतं किंवा
गवत इकडे.
हां हे कुटारमध्ये घातलेले आहेत. म्हणजे कुटार नाही काय म्हणतात त्याला, जो आपण हां कुट्टी असते ना चाऱ्याची, तर त्याच्यामध्ये घातलेला आहे.
कुट्टी कुट्टी. आणि गवत.
आणि हे गवतामध्ये इकडच्या बाजूने घातलेले आहेत. तिकडे कुट्टी टाकलेली आहे. जे आपण तोटे असतात ज्वारी आणि हां बाजरीचे, तर त्याची कुट्टी जी बैलांसाठी चारा म्हणून उपयोगात आणली जाते, तर तिच्यासाठी तिकडच्या भागात अर्ध्या भागात कुट्टीमध्ये घातले आहेत आणि इथं असे हे गवतामध्ये घातलेले आहेत.
बाजरी.
तर हे सुद्धा आता झालेलेच आहेत बघा. तर अशा पद्धतीनं कलर आलेला हा आंबा आहे. तर आंबे खाण्याची मजा आता 2-4-8 दिवस येणार आहे. तशी मुलांनी तर 15 दिवसापासून ते आंबे खात आहेत. आणि तर हे सुद्धा झालेले आहेत. तर बघा, हे सगळे जे आहेत हे इथं याच्यामध्ये घातलेले आहेत गवतात पिकवण्यासाठी. हे सुद्धा तसे होतच आलेले आहेत आणि उद्या परवापर्यंत परिपूर्ण होतील. तर एवढे सगळे ह्या रूममध्ये इथून तर तिथपर्यंत पूर्ण रूम पिकवण्यासाठी हे आंबे घातलेले आहेत. आणि इथं आहेत गावरानी मिरच्या बघा. तर जी छोटी लवंगी मिरची म्हणतात की नाही, तर ती मिरची आहे. आणि याच्यात काय, तर याच्यात सुद्धा मिरच्याच आहेत, तीच आहे लवंगीच मिरची आहे. आणि इथं आहेत कांद्याचे कट्टे. तर शेतकरी हा कधीही उपाशी मरत नाही आणि तो दुसऱ्याला सुद्धा जगवतो. तर याची प्रचिती ही आपल्याला ज्यावेळेस शेतकऱ्याच्या घरी अशा पद्धतीनं धनधान्यानं आणि सगळ्या वस्तूंनी घर भरलेलं बघतो, पसारा असतोच, पण ज्यावेळेस अशा पद्धतीनं आपण सगळ्या गोष्टी बघतो. आणि इथं आहेत धान्याच्या गोण्या, गहू, बाजरी, ज्वारी,
कुठे ना.
या थोड्याच आहेत. आणि दुसऱ्या रूममध्ये पण या विकण्यासाठी आहेत मला वाटतं, आणि इकडच्या रूममधल्या आणि शेजारी जे रूम आहेत तर त्या घरी खाण्यासाठी आहेत. तर बघा अशा पद्धतीनं माझे वडील ते कॅरेटमध्ये सगळ्या सागी आलेल्या ज्या कैऱ्या आहेत त्या घेऊन येत आहेत आणि ते बाकीच्या आता विकायला जातील. तसे घरी तर आम्ही भरपूर कैऱ्या म्हणजे आंबे जे आहेत ते खाल्लेच. हां बेटा. आणि इकडच्या रूममध्ये ज्या गोण्या आहेत मी तुम्हाला दाखवलं, तर या गोण्यांमध्ये घरी खाण्यासाठी जे धान्य लागतं तर ते भरलेलं आहे, कोठ्यांमध्ये सुद्धा आहे. तर शेतकरी हा उपाशी कधी मरूच शकत नाही आणि तो दुसऱ्याला सुद्धा जगवतो. तर हे कथन नक्कीच सत्य आहे.